नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून सर्व पात्र उमेदवारांना ज्यांनी ज्यांनी पवित्र पोर्टलला आपलं सेल्फ सर्टिफिकेशन करून घेतलेलं आहे, म्हणजे स्व प्रमाणपत्र करून घेतलेलं आहे, अशा सर्व उमेदवारांसाठी पसंतीक्रम जनरेट करण्याची, पसंतीक्रम Assign करण्याची, Rearrange करण्याची आणि लॉक करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर शिक्षक भरतीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला हे पसंतीक्रम देणं फार गरजेचं आहे. पसंतीक्रम कोण देऊ शकतं, तर ज्यांनी आपलं सेल्फ सर्टिफिकेशन हे पवित्र पोर्टलला केलेलं असेल तर तेच पसंतीक्रम देऊ शकतात. जर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं नसेल, म्हणजे tait परीक्षा तुम्ही दिली परंतु तुम्ही जर वेळेत तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन करून घेतलेलं नसेल तर तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पसंतीक्रम जनरेट कशा पद्धतीने करायचे, ते रिअरेंज कशा पद्धतीने करायचे, ते Assign कशा पद्धतीने करायचं आहे, त्यानंतर प्रेफरन्स तुम्हाला Assign करत असताना कोणकोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे सर्व तुम्हाला जे पसंतीक्रम तुम्ही जनरेट करण्यापासून ते अगदी तुम्हाला पसंतीक्रम लॉक करण्यापर्यंत कोणतीही अडचण येणार नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याआधी पसंतीक्रम जनरेट करणं आणि डिलीट करणं यासाठी कोणतीही या ठिकाणी लिमिटेड नव्हतं किंवा कोणतंही लिमिटेशन नव्हतं, परंतु यावेळेस त्यांनी फक्त 3 अटेम्प्ट प्रेफरन्स तुम्हाला जनरेट करणं आणि डिलीट करणं यासाठी ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं कधी वाटलं की आपले जे पसंतीक्रम जनरेट झाले आहेत ते कमी झाले आहेत तर तुम्हाला फक्त मिनिमम 3च वेळेस तुम्हाला ते पसंतीक्रम डिलीट करता येतील आणि परत जनरेट करता येतील. त्याच्यामुळे हे काळजी घ्यायची आहे पसंतीक्रम तुम्ही डिलीट करत असताना आणि जनरेट करत असताना. तर आता आपल्याला पसंतीक्रम जनरेट करायचे आहेत, तर यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा जो काय टेटचा सीट नंबर आहे तो सीट नंबर आणि तुमचा जो पासवर्ड असेल, सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना जो पासवर्ड सेट केलेला आहे तो पासवर्ड टाकायचा, तुमचा सीट नंबर टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे पवित्र पोर्टलचं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचं नाव वगैरे असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली दिसणार आहे ऍप्लिकेशन फॉर्म स्टेटस सेल्फ सर्टिफाय. जर सेल्फ सर्टिफाय असेल तरच या ठिकाणी तुम्ही तुमचे पसंतीक्रम जनरेट करू शकता आणि पुढची प्रोसेस तुम्ही करू शकता, म्हणजे शिक्षक भरतीमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता, अन्यथा तुम्हाला सहभागी होता येणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला 2 वेळेस पसंतीक्रम जनरेट करावे लागतील. 2 वेळेस म्हणजे यासाठी सांगतो की शिक्षक भरती ही 2 भागामध्ये होत असते. जो पहिला भाग आहे तो तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यू साठीचा आणि म्हणजे विना मुलाखतीचा, म्हणजे त्या ठिकाणी मुलाखत नसते, एका जागेसाठी एक उमेदवार तुमच्या मेरिट अनुसार निवडला जातो. आणि दुसरा टप्पा असणार आहे विथ इंटरव्ह्यूचा, म्हणजे त्या ठिकाणी एका जागेसाठी 3 उमेदवार मुलाखतीसाठी निवडले जातील आणि मुलाखतीनंतर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी मुलाखतीच्या मार्कावरून होईल. आता या ठिकाणी बघा, हे 2 टप्पे असणार आहे तुमचे.
तर पहिला टप्पा आहे पहा विदाउट इंटरव्ह्यू आणि त्यानंतर दुसरा टप्पा आहे पहा विथ इंटरव्ह्यू. आता सुरुवातीला तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम पहा जनरेट करायचे आहेत. यासाठी आपण प्रेफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यू हा ओपन करावा किंवा या ठिकाणी तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल पहा proceed to fill preference form, यावरती आपण पहा क्लिक करायचं आहे. यावरती आपण पहा क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर पहा जनरेट प्रेफरन्स अशा प्रकारचा एक पहा टॅब दिसेल. तर आपण विदाउट इंटरव्ह्यूची प्रेफरन्स जनरेट करण्यासाठी या टॅबवरती पहा क्लिक करायचं आहे. सोपी प्रोसेस आहे, या ठिकाणी घाई न करता आपण prefrence generate या ठिकाणी करून घेतलेले आहेत. पहा प्रेफरन्स जनरेटेड सक्सेसफुली. आता या ठिकाणी पहा आपल्याला जे विदाउट इंटरव्ह्यूचे म्हणजे विना मुलाखतीचे जे प्रेफरन्स आपण जनरेट केले हे तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये जी माहिती फिलअप केली, जे विषय तुम्ही भरलेले आहेत, त्यानंतर तुम्ही TET CTET pass आहात, दुसरा पेपर पहिला पेपर, तुमचा D.Ed आहे B.Ed आहे, तर ही जी माहिती तुम्ही फिलअप केली तर त्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम या ठिकाणी येतील, म्हणजे संस्था येतील. आता संस्था या ठिकाणी पहा आलेल्या आहेत, काहींना जास्त येतील काहींना पहा कमी येतील तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार. त्या या संस्था या ठिकाणी आल्या. आता एखाद्या संस्थेची तुम्हाला जाहिरात पाहायची असेल त्या ठिकाणी तुम्ही या व्ह्यू वरती पहा क्लिक करून त्या संस्थेची पहा जाहिरात बघू शकता. म्हणजे तुम्हाला सगळ्या जाहिराती बघायच्या गरज नाही, तुम्हाला तुम्ही ज्या जाहिरातीसाठी पहा पात्र असणार आहात तर त्या जाहिराती तुम्हाला या ठिकाणी सर्व दिसतील तुम्ही prefrence generate केल्यानंतर. त्यामुळे पहा सर्व जाहिरातींचा अभ्यास करत बसू नका, त्यासाठी तुम्ही आधी prefrence generate करा आणि नंतर या सर्व जाहिरातींचा अभ्यास करा. किंवा तुम्हाला वाटलं की ज्या काही तुम्हाला पसंती क्रमासाठी शाळा आलेल्या आहेत तर त्याची तुम्हाला PDF download करून घ्यायची आहे, त्या ठिकाणी डाउनलोड जनरेटेड प्रेफरन्स हा टॅब तुम्हाला दिसेल, यावरती पहा क्लिक करा. जे काही PDF आहे त्या ठिकाणी पहा अशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. तर पहा अशा पद्धतीने ही जी PDF आहे ती पहा डाउनलोड झालेली आहे. आता मग या ठिकाणी तुम्ही याची पहा प्रिंट काढा, कारण पहा या ठिकाणी ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी पहा खालीवर आहेत, म्हणजे तुम्हाला कोणती संस्था जवळ आहे हे तुम्हाला माहिती, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही मग प्रेफरन्स देण्यासाठी याची एक पहा प्रिंट काढून ठेवा आणि याच्यावरती पहा कच्चे रफ नंबर टाका की मला समजा रायगडची पहिली टाकायची, त्यानंतर पहा सातारा दुसरी टाकायची, पुणे तिसरी टाकायची, म्हणजे तुम्हाला ते पसंतीक्रम तुम्ही देऊ शकता. कारण तुम्ही हे पसंतीक्रम एकदा रफ कागदावरती दिले की तुम्ही ज्यावेळेस पसंतीक्रम असाइन करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला ते सोपं जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ही जी प्रेफरन्सची PDF आहे तर ती तुम्ही डाउनलोड करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे, तुम्ही जे पसंतीक्रम जनरेट केले तर ते सेव्ह करायचे आहेत. यासाठी आपल्याला या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट हा टॅब दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे पसंतीक्रम आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट करायचे आहेत म्हणजे काय की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातले पसंतीक्रम आधी घ्यायचे आहेत, संस्था कोणत्या आधी घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी तुम्ही डिस्ट्रिक्ट या ठिकाणी चूज करू शकता. समजा मला पुणे जिल्हा आधी घ्यायचा आहे, त्यानंतर पहा तुमचं एज्युकेशन लेवल ऑल, मीडियम कोणता आहे, डेजिग्नेशन कोणता आहे, तर ते तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता. किंवा जर तुम्हाला कमीच पसंतीक्रम आलेले असतील त्या ठिकाणी पहा ऑल याच्यावरती पहा क्लिक करा आणि पहा सर्च प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करा. म्हणजे काय होतं, जर समजा तुम्हाला एका जिल्ह्यातले पसंतीक्रम द्यायचे असतील किंवा कमी जिल्ह्यातले पसंतीक्रम द्यायचे आहेत, म्हणजे तुमची यादी मोठी आहे, 300-350 तुम्हाला पसंतीक्रम आहेत, तर तुम्हाला मग इथं जिल्हा वाईज पसंतीक्रम देता येतील. म्हणजे तुमच्या जिल्ह्यातल्या आधी सगळ्या संस्था द्या किंवा सर्व महानगरपालिका असेल, नगर परिषद असतील, तर समजा पुणे आपण चूज केलं तर पुणे जिल्हा परिषदला किंवा पुणे जिल्ह्यातल्या ज्या काही सर्व संस्था आहेत त्या आधी येतील. समजा या ठिकाणी आपण पुणे जिल्हा घेऊया, त्यानंतर या ठिकाणी ऑल ऑल सगळीकडे घेतलं, नंतर सर्च प्रेफरन्स याच्यावरती आपण क्लिक केलं तर काय होईल पहा, पुणे जिल्ह्यामधील ज्या काही सर्व संस्था आहेत प्रेफरन्सला आलेल्या त्या ठिकाणी येतील. मग तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही जे प्रेफरन्स पहा सिलेक्ट केले ते सक्सेसफुली पहा ॲड होतील. आणि त्यानंतर परत दुसरा जिल्हा, जवळचा जिल्हा, नंतर तिसरा जिल्हा, अशा प्रकारे जे जिल्हे येतील त्या त्या जिल्ह्यामधले जे काही सर्व संस्था आहेत, तुम्ही नगर परिषद असतील, महानगरपालिका असेल, त्या तुम्ही एक एक करून अशा पद्धतीने ॲड करायच्या आहेत. या ठिकाणी ॲडेड सक्सेसफुली अशा प्रकारचा पहा मेसेज येईल. आणि जर पहा संस्थाच कमी असतील तर डायरेक्टली ऑल करा आणि पहा सर्च प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा ज्या काही सर्व संस्था तुम्हाला आलेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन दिसतील आणि तुम्ही जे ॲड केले आहेत ते तुम्हाला खाली दिसतील. आता आपल्याला वरच्या ॲड करायच्या आहेत, ज्या तुम्हाला जवळच्या असतील त्या आधी पहा ॲड करून घ्या आणि त्यानंतर ज्या लांबच्या असतील म्हणजे जवळून तुमच्या घरापासून जवळून लांब अशा पद्धतीने तुम्ही ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी ॲड करूया. पहा तुम्हाला जेवढे पसंतीक्रम द्यायचे तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. शक्यतो तुम्हाला जॉबच करायची इच्छा असेल तर कुठेही तर तुम्ही सगळे पसंतीक्रम या ठिकाणी ॲड करून घ्या. तर आता आपण जे काही सगळे पसंतीक्रम आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. आता परत एकदा सगळे पसंतीक्रम तुम्ही काय करा, सिलेक्ट करा. सिलेक्ट करा म्हणजे तुम्ही जे सिलेक्ट केलेले पसंतीक्रम आहेत किंवा जे ॲड केलेले पसंतीक्रम आहेत ते सेव्ह करायचे आहेत. यासाठी सर्व आपण सेव्ह केले आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करा. म्हणजे सर्व तुम्ही सिलेक्ट केले आधी टिक केली आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक केलं. लक्षात ठेवा तुम्ही सगळे सिलेक्ट केले मात्र तुम्ही जर सेव्ह करताना एखादी टिक राहिली तर तो पसंतीक्रम तुमचा सेव्ह होणार नाही. तर आता आपण जे काही सगळे पसंतीक्रम सिलेक्ट केले, जे ॲड केले ते तुम्हाला या ठिकाणी असाइन करण्यासाठी उपलब्ध झाले आहेत. म्हणजे या ठिकाणी बघा पहिली जी स्टेप असणार आहे तुमचे पसंतीक्रम जनरेट करण्याची, दुसरी स्टेप या ठिकाणी तुम्ही जे पसंतीक्रम जनरेट केले ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे तुमच्या चॉईस अनुसार, जिल्ह्यानुसार ते तुम्ही सिलेक्ट केले. आता हे पसंतीक्रम तुम्हाला असाइन करायचे आहेत. असाइन करायचे आहेत म्हणजे काय करायचं की तुम्हाला पहिल्या क्रमांकाला कोणता पसंतीक्रम पाहिजे, कोणती संस्था पाहिजे, कोणती जिल्हा परिषद पाहिजे, तर हे तुम्हाला या ठिकाणी असाइन करायचं आहे. आता पहा या ठिकाणी समजा मला PCMC Pune जिल्ह्यातली PCMC ही पहिली पाहिजे, त्या ठिकाणी मी 1 नंबर इला देणार. या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा 1 नंबर प्रेफरन्स नंबर 1 आलेला आहे. त्यानंतर पहा दुसरी परत पुण्यामध्येच दिली, 3 नंबर आलेला आहे. नंतर पहा मी साताऱ्यामध्ये काय रयत शिक्षण संस्था आहे तिला तिसरा नंबर, नंतर साताऱ्यामध्ये चौथा नंबर, सॉरी या ठिकाणी साताऱ्यामध्ये चौथा, नंतर पहा रायगड द्यायचे आहे, नंतर पहा नागपूर दिली, ठाणे दिला, त्यानंतर वर्धा दिला. म्हणजे तुम्ही काय केलं, तुम्हाला जे जवळचे आहे ते तुम्ही आधी दिले, त्यानंतर लांबचे आहे तुम्हाला द्यायचे असेल तर द्या, नसेल द्यायची तर तुम्ही ती सिलेक्ट करू नका. म्हणजे 10 पैकी फक्त मी जे काही 9 पसंतीक्रम आहेत ते 5 सिलेक्ट केलेले आहेत. जर तुम्हाला ते रिसेट करायचे असतील, कारण यादी आता इथं कमी आहे, परंतु तुमची यादी जर मोठी असेल तर तुम्हाला ते टिक करणं वेळ खावा असणार आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली रिसेट प्रेफरन्स याच्यावरती डायरेक्टली क्लिक करून ते रिसेट करू शकता. म्हणजे रिसेट प्रेफरन्स याच्यावरती क्लिक केलं की सर्व टिक निघून जाईल आणि परत एकदा तुम्ही तुम्हाला ज्या क्रमांकाने जे पसंतीक्रम पाहिजे त्या क्रमांकाने तुम्ही ते पसंतीक्रम या ठिकाणी देऊ शकता, म्हणजे नंबरिंग देऊ शकता. कारण हे एकदा नंबरिंग तुम्ही दिलं तर ते तुम्हाला सोपं जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपण नंबरिंग दिलं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, जर तुम्हाला ते शॉर्टिंग करायचं असेल, शॉर्टिंग करायचं असेल म्हणजे काय, आता जास्त पसंतीक्रम असतील त्याचं शॉर्टिंग तुम्हाला करायचं आहे, म्हणजे पहिला कोणता दुसरा कोणता, तर तुम्ही या ठिकाणी शॉर्ट प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचं. म्हणजे या ठिकाणी काय झालं, प्रेफरन्सेस सॉर्टेड सक्सेसफुली अशा प्रकारे ठिकाणी पहा मेसेज आलेला आहे. आता तुम्ही शॉर्टेड केलं तर काय झालं, या ठिकाणी तुम्हाला तुमचे पसंतीक्रम शॉर्ट झाले म्हणजे काय, बघा पहिला पसंतीक्रम तुम्ही कोणता दिला, दुसरा कोणता दिला, तिसरा कोणता दिला, चौथा कोणता दिला, तर हे तुमच्या नंबरने आलं. कारण बघा जो पहिला पसंतीक्रम होता पुणे, तो या ठिकाणी खालच्या बाजूने होता, परंतु शॉर्टिंग केल्यामुळे काय झालं, तुमचा पहिला पुणे, पुणे, सातारा, सातारा, रायगड, नागपूर, ठाणे, तर या क्रमाने या ठिकाणी आले. म्हणजे तुम्हाला हे सोपं जाईल. या ठिकाणी जे मी पसंतीक्रम नंबरिंग दिलेले आहेत ते त्याच क्रमाने आलेले आहेत का किंवा दिसतात का, तर हे तुम्हाला अरेंज या ठिकाणी झालेलं आहे. तर हे तुमच्या ठिकाणी मनासारखं असेल, तुम्हाला ज्या क्रमाने ज्या संस्था पाहिजे त्या क्रमाने तुम्हाला या ठिकाणी आलेल्या दिसल्या त्या ठिकाणी तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जाऊ शकता. जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये मला बदल करायचा आहे तर तुम्ही रिसेट प्रेफरन्सचा वापर परत एकदा करू शकता. परत एकदा या ठिकाणी रिसेट प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करा, परत या संस्था या ठिकाणी काय झाल्या, रिसेट झाल्या आणि परत तुम्हाला मग याला नंबरिंग पा द्यावं लागेल, कोणता क्रमांकाने कोणती संस्था पा घ्यायची आहे तर त्याचं नंबरिंग तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल. बघा मला आता थोडासा एक क्रम बदलायचा आहे, पा ठाणे मी 6 नंबरला घेतली, नागपूर 7 नंबरला टाकलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करता येईल पा, शॉर्ट करता येईल. नंतर आपण शॉर्ट प्रेफरन्स करूया, म्हणजे जी काय 7वी संस्था आहे, म्हणजे ही 6वी संस्था आहे त्या ठिकाणी पा 6 नंबरला जाईल. पा या ठिकाणी आपण शॉर्ट करूया, शॉर्टिंग झालेलं आहे. तर आपण जी पहा 7 नंबरला म्हणजे नागपूर वर होतं आणि ठाणे खाली होती, त्या ठिकाणी पहा 6 नंबरला पहा ऍड झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी क्रमाने संस्था आपण ज्या दिल्या नंबरिंगने त्या बरोबर आलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये कोणताही बदल मला करायचा नाही, तर आपण पहा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करूया आणि पहा पुढची प्रोसेस किंवा पुढची जी स्टेप आहे तर ती आपण करूया. तर आता पहा या ठिकाणी काय झालेलं आहे, पहा जे पसंतीक्रम आहे ते पहा असाइन केलेले त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील, पहा असाइन प्रेफरन्स पहा 10 आहेत, Not assign preference म्हणजे पहा 10 प्रेफरन्स जनरेट झाले होते आणि ते सर्वचे सर्व मी असाइन केले, त्यामुळे असाइन करायचा एकही प्रेफरन्स पहा शिल्लक नाही. आणि टोटल नंबर ऑफ प्रेफरन्स किती आहेत पहा 10. म्हणजे तुम्हाला याच्यावरून पहा हे समजेल की मला समजा 150 पसंतीक्रम आले होते, मी त्यातले फक्त 100च पसंतीक्रम असाइन करतोय, तर याची सगळी या ठिकाणी संख्या दिसणार आहे. आता समजा ज्यावेळेस जास्त पसंतीक्रम असतील, कारण गोंधळ 100% होणार आहे, जास्त पसंतीक्रम असतील त्यावेळेस तुम्हाला वाटलं की समजा मला जो 9वा जो पसंतीक्रम आहे तर हा 10च्या स्थानी घ्यायचा आहे आणि 10वा पसंतीक्रम पहा 9व्या स्थानी घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं पहा, पसंतीक्रम पहा रिजनरेट म्हणजे जे पसंतीक्रम आहे ते पहा रिअरेंज करायचे आहे. तर रिअरेंज करण्यासाठी तुम्हाला पहा रिअरेंज प्रेफरन्स हा टॅब दिसेल, तर यावरती पहा आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की select preference number that you want to rearrange, म्हणजे पसंतीक्रम तुम्हाला कोणता रिअरेंज करायचा आहे. आता पहा जो काही पण 9 नंबरचा पसंतीक्रम आहे तुम्हाला काय करायचा आहे पहा 10 नंबरला घ्यायचा आहे आणि 10 नंबरचा पसंतीक्रम पहा मला 9 नंबर स्थानी घ्यायचा आहे. तर आपण काय करूया पहा जो 9वा पसंतीक्रम आहे तो या ठिकाणी पहा चूज करूया. पहा select preference number that you want to rearrange with above selected, म्हणजे तुम्हाला जो 9वा पसंतीक्रम आहे त्याची आणि तुम्हाला खाली जो काही पसंतीक्रम आहे त्याची आदलाबदल करायची आहे, म्हणजे रिअरेंज करायची आहे. म्हणजे 9वा पसंतीक्रम मला 10च्या स्थानी आणि 10चा 9 स्थानी घ्यायचा आहे. यासाठी आता वर मी 9 निवडलेला आहे, खाली पहा मी या ठिकाणी 10 निवडणार. आता आपण रिअरेंज प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करायचं. या ठिकाणी प्रेफरन्स रिअरेंज सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल आणि या ठिकाणी पहा की जो काही खालचा पहा पसंतीक्रम 10वा तो या ठिकाणी वर गेलेला आहे आणि वरचा पसंतीक्रम या ठिकाणी पहा खाली आलेला आहे. दोन्ही पहा वर्धा झालेला आहे. त्याच्यामुळे आपण काय करू, गोंदियाच्या ठिकाणी आपण 9 नंबरचा घेऊया वर्धा आणि वर्धा 8 नंबरच्या ठिकाणी घेऊया. तर पहा परत एकदा रिअरेंज प्रेफरन्स म्हणजे 8वा स्थानी म्हणजे जो काय 8व्या नंबरचा जो पसंतीक्रम आहे तो 9व्या स्थानी आणि 9व्या स्थानचा पसंतीक्रम आपण 8व्या स्थानी घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला 8वा पसंतीक्रम या ठिकाणी 9व्या नंबरला पहा घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी काय करू पहा 8 आणि 9 या दोघांमध्ये आदलाबदल करायचे आहे. तर आपण रिअरेंज प्रेफरन्स याच्यावरती आपण क्लिक करूया. तर या ठिकाणी रिअरेंज सक्सेसफुली. आता या ठिकाणी तुम्हाला पहा बघायला मिळेल, या ठिकाणी बघा जो गोंदिया आहे तो वरती होता 8व्या स्थानी आणि वर्धा हा 9व्या स्थानी होता, तर त्यांची आदलाबदल पहा झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो पसंतीक्रम वर खाली करायचा असेल तर तुम्ही त्यांच्यामध्ये अशा प्रकारे आदलाबदल पहा करू शकता. परंतु जर संख्या जास्त असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी डोकेदुखी ठरेल. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही पहा असाइन करणार आहात तर त्याच वेळेस तुम्ही ते असाइनिंग पहा व्यवस्थित पाहिजे, एकदाच विचार करा आणि असाइन करा. आता तुम्हाला जे पसंतीक्रम आहेत हे तुम्ही जे अरेंज केले आहेत, असाइन केले, ते डिलीट करायचे असतील तर तुम्ही हे डिलीट ही करू शकता आणि नंतर परत एकदा तुम्हाला असाइन सिलेक्शन करणं, असाइन करणं, रिअरेंज करणं ही प्रोसेस तुम्ही परत एकदा करू शकता. आता आपण जे पसंतीक्रम या ठिकाणी अरेंज केलेले आहेत ते बरोबर आहेत, आपण हे परत एकदा सेव्ह करायचे आहेत. यासाठी आपण सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे.
आता आपण पहा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक केलं की तुमचा फॉर्म येणार आहे. त्यानंतर तुमची प्रेफरन्सेसची जी लिस्ट आहे ती येईल, तुम्ही किती प्रेफरन्स असाइन केले, किती केले नाहीत आणि त्याची टोटल संख्या प्रेफरन्सेसची या ठिकाणी येणार आहे. असाइन प्रेफरन्सची लिस्ट या ठिकाणी दिसेल, त्यांचा नंबरिंग या ठिकाणी दिसणार आहे. आता ही आहे पहा विदाउट इंटरव्ह्यूची. आता तुम्हाला काय करायचं आहे, डिक्लेरेशन यावरती पहा टिक करायचं आहे, याच्यावरती पहा टिक करायचं आणि पहा लॉक प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करायचं. तर लक्षात ठेवा की तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स असाइन केले तर लॉक तुम्ही नंतरही पहा करू शकता, म्हणजे लॉक करण्याची लगेच घाई नाही केली तरी चालेल. म्हणजे बरेच जण असं करतात की असाइन केले की लगेच पहा लॉक करून टाकतात. म्हणजे काय करा, तुम्ही एकदा का तुम्ही लॉक केले, एकदा का तुम्ही असाइन केले की त्याची परत एकदा एक प्रिंट काढून घ्या आणि नंतर परत विचार करा, एक दिवस विचार करा की आपण जे प्रेफरन्स असाइन केले आहेत ते फायनल आपल्याला ठेवायचे आहेत का. जर तुम्हाला पहा फायनल ठेवायचे असतील तर डायरेक्टली लॉक करून ठेवा. जर तुम्हाला वाटलं की जे असाइन केले प्रेफरन्स आहे त्याच्यामध्ये थोडंसं रिअरेंज करायचं आहे, परत एकदा तुम्हाला रिअरेंज प्रेफरन्स याच्यावरती पहा यावरती क्लिक करा आणि परत एकदा तुम्हाला ज्या पसंतीक्रमामध्ये अदलाबदल करायची असेल त्याच्यामध्ये तुम्ही अदलाबदल पहा करू शकता. म्हणजे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करणं, ते सिलेक्ट करणं, असाइन करणं, रिअरेंज करणं, तर हे तुम्हाला कधीपर्यंत करता येईल, जोपर्यंत तुम्ही पहा प्रेफरन्स लॉक करत नाही. तुम्ही एकदा का लॉक केले की मग मात्र तुम्हाला प्रेफरन्स पहा अनलॉक करण्यासाठी परत एकदा पहा प्रोसेस करावी लागेल. परंतु यावेळेस तुम्हाला ते प्रेफरन्स अनलॉक करण्यासाठीचा ऑप्शन देतात किंवा नाही देत, कारण हे सांगता येत नाही, कारण गेल्या वेळेस तसा ऑप्शन होता, अनलॉक करण्यासाठीचा ऑप्शन होता, परंतु यावेळेस जर नाही दिला तर अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे प्रेफरन्स लॉक करण्याची घाई करू नका, कारण 9 तारखेपर्यंत तुम्हाला प्रेफरन्स पहा लॉक करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला 9 तारखेपर्यंत किंवा 8 तारखेपर्यंत तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करणं, ते सिलेक्ट करणं, ते असाइन करणं, ते रिअरेंज करणं या गोष्टी तुम्हाला किती वेळा करता येतील. म्हणजे डिलीट करणं किंवा रिजनरेट करणं हे तीनच वेळा करता येईल, मात्र जी मधली प्रोसेस आहे तुम्ही हे किती वेळा करू शकता. आता तुम्हाला जे लॉक करण्याची प्रोसेस आहे ती तुम्ही शेवटच्या दिवशी करू शकता किंवा आजही करू शकता, उद्याही करू शकता, मात्र तुमची खात्री असेल तर त्याच वेळेस. तर तुम्ही एकदा लॉक केले प्रेफरन्स, आपण जी स्टेप सांगितली लॉक करण्याची, तर लॉक करण्यासाठी तुम्ही पण लॉक प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. तर पण लॉक करण्यासाठी परत एकदा तुमचा वरती फॉर्म येणार आहे, लिस्ट येणार आहे आणि डिक्लेरेशन यावरती आपण क्लिक करायचं आहे, लॉक प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचं. लॉक प्रेफरन्स याच्यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या नंबरला OTP पाठवलं जाईल, OTP टाकायचा आहे आणि पण लॉक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला prefrence generate करून ते चूज करायचे आहेत, त्यानंतर ते सिलेक्ट करून ते असाइन करायचे आहेत, नंतर जर रिअरेंज करायचे असतील तर रिअरेंज करायचे आहेत आणि शेवटी तुम्हाला ते डिक्लेरेशन याच्यावरती टिक करून ते लॉक करायचे आहेत. तर ही झाली स्टेप तुमची विदाउट इंटरव्ह्यूची. आता तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे जर प्रेफरन्स पहा जनरेट करायचे असतील तर यासाठी पहा खालची स्टेप तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर जनरेट किंवा डिलीट प्रेफरन्स. आता असंही नाही की तुम्हाला जे विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स आहेत ते लॉक केल्याशिवाय तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स तुम्हाला लॉक करता येणार नाहीत. असं काही नाही, तुम्ही ते एकाच वेळेस पण लॉक करू शकता. एकाच वेळेस म्हणजे कसे, समजा तुम्ही या ठिकाणी फक्त असाइन करून ठेवले, जे विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स आहेत ते आपण फक्त असाइन केले, लॉक केलेले नाहीत. तर आता आपण जे विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स आहेत ते जनरेट करू आणि ते असाइन करून ठेवू. या ठिकाणी आपण जनरेट आणि डिलीट प्रेफरन्स विथ इंटरव्ह्यूचे तर त्याच्यावरती आपण क्लिक केलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे पसंतीक्रम आहेत विथ इंटरव्ह्यूचे म्हणजे मुलाखतीसाठीचे, तर ते जनरेट करून घ्यायचे आहेत. आता पहा मी ऑलरेडी हे पसंतीक्रम आहे ते पहा जनरेट करून घेतलेले आहेत. आता पहा विथ इंटरव्ह्यूचे विदाउट इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम पहा कमी होते, परंतु पहा विथ इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम पहा खूप मोठे आहे. मग यावेळेस तुम्हाला लक्षात ठेवा की यावेळेस तुमची अडचण येते ती म्हणजे तुम्हाला पसंतीक्रम चूज करण्यामध्ये, असाइन करण्यामध्ये. त्यामुळे तुम्ही काय करा, याची जी PDF आहे ती डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पण नंबरिंग करा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणती संस्था मला 1 नंबरला ठेवायची, 2 नंबरला ठेवायची, 3 नंबरला ठेवायची. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहा पुढची प्रोसेस करा, म्हणजे पहा आपण सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला पहा जिल्हा येणार आहे, म्हणजे आपण जशी विदाउट इंटरव्ह्यूची प्रोसेस केली सेम तशीच पहा करायची आहे. मग आता इथं मात्र तुम्हाला ज्यावेळेस पहा जास्त संस्था येतील त्यावेळेस मात्र तुम्हाला जे जिल्हे आहे तुमच्या आधी स्वतःचे पहा जिल्हे घ्या, नंतर लांबचे घ्या. आता समजा आपण अहमदनगर या ठिकाणी घेतला, नंतर एज्युकेशन लेवल सर्व ऑल ठेवा, मीडियम ऑल ठेवा, तुम्ही ज्याला पात्र आहात ते सर्व सर्च होतील. सर्च प्रेफरन्स याच्यावरती आपण क्लिक करूया. आता बघा एकाच जिल्ह्यातले पहा किती 43 पहा पसंतीक्रम आले. मात्र इथं तुम्हाला अडचण ही येते की जास्त पसंतीक्रम असतील त्यावेळेस तुम्ही जिल्हा वाईज पसंतीक्रम द्या. तुमचा जो स्वतः जिल्हा असेल, ओन डिस्ट्रिक्ट असेल तर तिथलं तुम्ही जास्त पसंतीक्रम, तर तिथले पसंतीक्रम देत असताना तो जिल्हा आधी प्रेफर करा. आणि नंतर मग तुम्हाला सगळेच पसंतीक्रम द्यायचे तुमच्या जिल्ह्यातले तर डायरेक्टली वरती टिक करा आणि ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करा. त्यानंतर पहा दुसरा जिल्हा, एक आपण एका जिल्ह्यातले सगळे पसंतीक्रम या ठिकाणी पहा ॲड केले. नंतर दुसरा जिल्हा तुम्हाला जवळचा कोणता आहे तो या ठिकाणी तुम्ही चूज करा. नंतर तिसरा जिल्हा, चौथा जिल्हा, त्यातल्या सगळ्या संस्था. तर अशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्यापासून सुरुवात करा, लांब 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 तुम्ही जात जा. तुम्हाला जितके पसंतीक्रम द्यायचे आहेत तेवढे सगळे तुम्ही पसंतीक्रम द्या आणि त्यानंतर ते सिलेक्ट केले ते सेव्ह करायचे आहेत, त्यानंतर ते असाइन करायचे आहेत. असाइन करत असताना तुम्हाला पहिला कुठला, दुसरा कुठला, अशा पद्धतीने ते असाइन करायचे आणि शेवटी तुम्हाला ते जर रिअरेंज करायचे असतील तर रिअरेंज करा. परंतु या ठिकाणी माझं मत आहे की तुम्हाला रिअरेंज करण्याची वेळच येऊ देऊ नका, कारण असाइन करण्याच्या आधीच तुम्ही काय करायचं आहे पहा सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही जे नंबरिंग आहे ते बरोबर द्या, म्हणजे तुम्हाला रिअरेंज करण्याची कोणती गरज पडणार नाही आणि त्यानंतर तुम्ही ते लॉक करा. तर अशा पद्धतीने तुम्ही काय केलं पहा, विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स जनरेट केले, ते असाइन केले आणि त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स तुम्ही जनरेट केले आणि ते असाइन केले. आता तुम्हाला वाटलं की मला आज काय पसंतीक्रम लॉक करायचे नाही, तुम्ही उद्या परत एकदा तुमचं लॉग इन करा. लॉग इन केलं की तुम्हाला काय होईल, डायरेक्टली तुम्ही लॉक प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करू शकता. लॉकवरती क्लिक करा, नंतर डिक्लेरेशन टिक करा आणि तुम्ही विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पण लॉक करून घ्या. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचे पण जे पसंतीक्रम आहेत ते तुम्ही असाइन केले आहेत ते परत एकदा तुम्ही लॉक करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू, तर याचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट करून ते असाइन करून ते लॉक करायचे आहेत. तर दोन्ही प्रोसेस तुम्हाला कशा पद्धतीने करायची तर हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. पसंतीक्रम जर तुम्हाला कमी आलेले आहेत असं वाटत असेल तर फक्त तुम्हाला कमीत कमी 3 वेळेस ते पसंतीक्रम डिलीट करून ते रिजनरेट करता येतात. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकदा तुम्ही पसंतीक्रम जनरेट केले परत डिलीट केले तर परत कमी होत नाहीत पसंतीक्रम, तुमचे जे आहेत तेच येतात. जर समजा चुकून तुम्हाला आधी कमी आले असतील तर नंतर मात्र तुम्हाला ते वाढून येऊ शकतात, मात्र कमी होत नाही. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टलला जे पसंतीक्रम आहे ते जनरेट कशा पद्धतीने करायचं, ते सिलेक्ट कशा पद्धतीने करायचे, असाइन कशा पद्धतीने करायचे, रिअरेंज कशा पद्धतीने करायचे आणि लॉक कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारे पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भातील संपूर्ण मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.